अमितजी आयवळे यांचाही सत्कार होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. व्हाईस चेअरमन आदरणीय महादेवजी बोडरे यांचाही सत्कार होत आहे. आदरणीय माणिकजी शिनगारे साहेब यांचाही सन्मान व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचा बुलंद आवाज आदरणीय श्रीमंतांना भोसले यांचा सन्मान व सत्कार संपन्न होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. तसेच आदरणीय गुरु रवीजी आयवळे सर यांचाही सत्कार होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
लोंढे साहेबांचा सत्कार.
हॅलो हॅलो हॅलो. तसेच होत आहे तरी अवघ्या दोनच मिनिटांमध्ये आठवले साहेबांचं आगमन होत आहे. आठवले साहेब सातारकर.
या पावन स्थळावरती आगमन होत आहे. सांगोला पोलीस स्टेशनचे करदक्ष गडबड करू नका. आपल्याला एक शिस्त.
हॅलो हॅलो. होलार समाजाचे आमचे महाराष्ट्र एन डी एम जे चे जिल्हाध्यक्ष व आमचे सहकारी मित्र
पंकजी काटे यांचाही सन्मान मानाचा बांधणारे आदरणीय जावेदचा यांचा सन्मान होतोय. पंकज काटे यांचा सन्मान होतोय. ज्यांना गुडघ्याचा कमरेचा त्रास नाही त्यांनी साहेबांचं आगमन होत आहे. अगदी दोनच मिनिटांमध्ये साहेबांचं आगमन होत आहे. नन्यांच्या साक्षीनं हा सोहळा पार पडायला लागलेला आहे. सामाजिक न्याय राज तिकडे तिकडे असणारे सर्व मान्यवर आपण सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य कोपऱ्यातनं, सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं, पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शब्दरूपी स्वागत फुले माझ्या ओंजळीत, शब्दरूपी स्वागत फुले माझ्या ओंजळीत, दुरावला वास त्याचा चौहोदेशी.
आपल्या सर्वांचं स्वागत करताना आम्हाला मनपूर्वक आनंद होता. मोठा देखना असा सोहळा बुद्धविहार याचा लोकार्पण सोहळा पार पडायला लागलेला आहे. मिळालेल्या विद्वत्तेचा यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. नागनाथ झरे.